तर
एवढे जोरात फॅन वाजते.
हा, पकड. एका घोटात काल पिलता ना तसा.
एवढा झोलात बॅन वाटतोय.
काल काय फास्ट पिला माहिती का? एका झटक्यात संपवलं. पी बघू एका झटक्यात काल सारखा. आज आज नाही पिऊ शकत.
आता देते गौरांशला जेवण. सगळं जेवण झालेलं आहे. वरण वरण काय म्हणतात फोडणीचा भात, भाजी, इकडं आहे डाळ भात, दुपारची भाजी, आता बनवलेलं कोबी वाटाणा, कोथिंबीर वडी आणि पापड. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. गौरांशला आजसुद्धा ताप येते, ते नॉ व्हायरल असल्यामुळं सारखं सारखा ताप येतो आणि मला सांगते उचल आणि फिरव मला बोलते. आता आहे जरा टी व्ही लावून दिले, औषध वगैरे दिले, नाश्ता झालेला आहे त्याचा. आता मी फटाफट जेवण बनवते ना, तर परत मम्मा मम्मा करत राहील. आता आज माझा उपवास आहे, आज शनिवार आहे श्रावण महिन्यातला, तर शनिवार आणि सोमवार असे दोन उपवास करते मी. तर आज आहे उपवास, तर मला सुद्धा खिचडी बनवणार आहे आणि गौरांशला दाखवते. थांबा, झोपलाय. आता कसं वाटते तुला?
जरा दो आने की दही तो देना, माँ ने मंगाई है.
आ छान वाटते?
वो क्या है ना, जरा आज माँ की तबीयत थोड़ी ठीक नहीं है.
थांब, केस इथं
अरे हाँ हाँ, क्यों नहीं, लेकिन झपट्टा महाबली, तुम तो कई दिनों के बाद दिखाई दिए हो, सब ठीक तो है ना?
मस्त डोक्याला तेल लावून दिले त्याला आणि टी व्ही बघते थोडासा. नंतर थोडीशी राहिले ते खीर खायची. हा सोनू, हा
अ, रुको, बस अभी देता हूँ। दही तो अब पूरे गांव में लाला जैसे दही कोई बनाता है भला?
आज कोण येणार आहे? आज कोण येणार आहे? जावल्याची आई येणार आहे, अजून हर्ष मामाची आई.
हाँ? <laughs>
युवांश नाही ना, युवांशला पण ताप येते. युवांशला पण व्हिडिओ कॉल करू. हा थोडा गरम होत आहे ना, बेकार गरम होते.
अरे हम कहते हैं रुक जाओ, रुक जाओ। एक बार हमारे हाथ आ गए तो हमारे महाराज तुम्हें जिंदा नहीं छोड़ेंगे.
मस्त केस धुतलेत. आता पटापट या लोकांना जेवण बनवते, तोपर्यंत हा टी व्ही बघत बसेल.
हाँ, रुक जाओ.
आता देते गौरांशला जेवण. सगळं जेवण झालेलं आहे. वरण वरण काय म्हणतात फोडणीचा भात, भाजी, गौरांशचा सुद्धा भात झालेला आहे, भाज्या बनवलेला आहे. मस्तपैकी त्याला पहिला जेवायला देते. मस्त चिकट चिकट बनवले असं वरण भात.
अजून माझी खिचडी बनवायची, आता ही भाजी बाजूला ही बघायची आता भांडी.
त्यांनी ना उडी मारली त्या झाडावर. त्यांना तो ना एका लाखाच्या एका मोठ्या घरात पडला. ते होता एक लाखाच्या घर. त्यांना सगळे ना मोठं मोठं होत, फुले पण मोठे मोठे होते.
झाली गोष्ट.
धाव ना हो, नको बघू ना माझी गोष्ट, नको बघू ना माझी गोष्ट.
छकडी काय तुझी नको ग गत्त गत्त बघू दे ना.
तू दुसरी गोष्ट सांगून तुला नाही, ते पण नवीनच आहे.
चालेल. तर या साईडला कोबीची भाजी आणि हे टाकलंय वाटाणा, इकडं डाल रेडी, नंतर भात टाकायचा. सकाळी गौरांची आंघोळच नव्हती केली, तर मग आत्ताशी आंघोळ त्याची साडेसहा वाजलेत आणि सात वाजता मी सुद्धा जेवणार आहे आता. चलो बंद आहे बंद आहे बंद आहे. चला आता ना पाया पडून झालं यांच्या, आता उपवास सोडून घेते. मस्त जेवण आहे, दाखवते आता. इकडं आहे डाळ भात, दुपारची भाजी, आता बनवलेलं कोबी वाटाणा, कोथिंबीर वडी आणि पापड. गौरांचा मत ए मम्मा ए मम्मा ए मम्मा.
गौरांश लवकर ये इकडे.
हा जरा बरं वाटलं ना की लगेच मस्ती करायला चालू. आता भात भरवला लगेच उलटी.
मराठा मंदिर
जा उठ, औषध पी जा. अय मम्मा अ मम्मा अ मम.
वाईट काय वाईट आहे ते बघतो.
आ काय
काय वाईट आहे ना ते बघतो.
काय
काय वाईट आहे ना म्हणतो.
काय वाईट आहे ते बघतो.
हा फॅन वाईट आहे,
काय वाईट आहे? वाईट वाईट मला वाटलं वाईट.
वाईट
मला पण तेच वाटलं. उठ चल लवकर.
ते बघ.
पप्पा औषध देतात, जा उठ.
आणि मी चिकन
ए उशीच्या ये इकडे ये, औषध पी लवकर ये, उठ.
जरा सगळीकडे कपडे कपडे दिसतात. उठा ना
शानपत्ती उठ ना,
छानपत्ती होत ना, ए छानपत्ती. चला कपडे घाला,
ये बाय, उठ लवकर, उठ लवकर.
गरम झालं बघ थोडस. ए पप्पा पडेल.
पप्पाचा नाही तो मम्माचा लाडका आहे.
नाही बाळा, तुझं कोणाचा लाडका आहे तू?
मम्माचा. इथं बसवा.
पांड्या.
गौरांश आता औषध पितोय
फटक्यात तुझी झोप उडून फटक्यात आहे व्हेरी डेंजरस you know.
आणि नंतर थोडंसं मग जेव, हम्म नाहीतर बिस्किट खा. आता वाजलेत ते म्हणजे आठ वाजून पाच मिनिटं. हम्म तर
पकड एका गोट्यात.
एवढा झोलात बॅन वाटतोय.
काल पिलता ना असा, काल काल फास्ट पिला माहिती का, एका झटक्यात संपवलं. पी बघू एका झटक्यात काल सारखा. आज आज नाही पिऊ शकत. यो कडू नाही आहे, पी एका झटक्यात.
हे सकाळी पिलेला आहे, पी पटकन,
ऑरेंज फ्लेवर आहे, एका फटक्यात संपला पाहिजे. संपला, बाकी ठेवला. आज नाही संपू शकला एका झटक्यात. संपू शकतो.
टाक लवकर.
वन टू थ्री.
थ्री एकदाच. आ बस बस बस, अजून दुसरा
हा संपला संपला संपला. आता वन्स मोर. चल आता मगासारखं अर्ध्यात नाही करायचं.
पिला त्याने, सकाळी पिला, दुपारी पिला.
थ्री बोललो की झटक्यात संपला पाहिजे. चल one
Two three, very good.
two three.
खोकळ्याचा एक घ्या, खोल खोकळ्याचा एक द्या.
जा ते पाणी पित ते आहे ते, जा लवकर पिऊन ये.
आणि आता इथं मी बनवते गौरांसाठी रव्याची खीर, कारण त्याने खाल्लेलं उलटी केली. आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे दहा साडे दहा वाजलेत. तर आता तो खातोय, कारण पोट भरायलाच पाहिजे, भूक लागेल म्हणून त्याला आता देते.
मुझे इतनी भूख लगी थी कि मैं क्या बताऊं. घरे
ए गरम आहे, गरम आहे गौरांश, सोड सोड. मस्ती बघ मस्ती. हम्म ताप गेलाय का आता? मस्ती आले तुला. चला तर आता गौरांशला झोपवायला आणायचंय. माझी मस्त आंघोळ वगैरे झाली, आता झोप आली खूप. बघू आता रात्री तर काल आलेला गौरांशला ताप, रात्री उलटी केली त्याने, परत मग औषध दिला तर बरं वाटलं. आता औषध दिलं आहे, आता बघूया उद्याचा दिवस काय होतंय, नाही तर मग परत ब्लड टेस्ट वगैरे करायला. मग आता त्याला झोपवते मी. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल त्यात आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.